आता कितने बेचे अभी आए थे, कितने बेचे यहाँ पे?
मालक ये देशमुख.
देशमुख मालक ने ले लिए. किती घेतले पाटील आपण?
चारी घेतले.
चार वासरं घेतले आपण. हे कोणते घेतले? जरा मोठ्या आवाजात जरा ठोकलेलं जरा होऊन जाऊ दे जरा. चलो ठोक दो एक बार, ठोक दो, ऐसे थाप मार दो. आ, कि, कितीला घेतले पाटील? चार चार सट्टा बट्टा काय दिला आपण?
हे सट्टापट्टा झाला. पांडे गोरे देवणी.
हा, देवणीची जोड.
चार चार दात दिले आणि चार घेतले.
चार चार दात अं, दोन गोरे दिले आणि चार घेतले.
हे चार घेतले.
बरं, कोणते दिले आपण दिलेले?
देवणी देवणी घरी.
पण घरी आहे का? घरच्याच्या बदल्यामध्ये सट्टापट्टा करून या ठिकाणी अं, देणे घेणे यावर या चार बैलांचा, चार वासरांचा सौदा झाला. त्यांनी दोन दिले आणि चार घेतले. निश्चितपणे फायद्याचा सौदा त्यांनाही झालेला आहे आणि व्यापाऱ्याकडून घेतले म्हणजे व्यापारी तर हात सोडणार नाही, व्यापाऱ्याला सुद्धा त्याच्यात चार पैशाचा फायदा निश्चितपणे होणार आहे. तर अं, अचानक झालेला हा या ठिकाणी सौदा आहे आणि शॉर्टकटमध्ये सौदा झालेला आहे. थोडक्यात आपल्याला कसा वाटला पाहायला? ओके, धन्यवाद.